तिथं मान खाली घातली, मान खाली पडून तिथं काम करायला गेली ताई.
कोथरूडमध्ये दांडिया कार्यक्रममध्ये बीजेपीच्या मेधा कुलकर्णींनी विना आमंत्रण केला हस्तक्षेप. जर कायदे व कारवाई पाहणे हे पोलिसांचं काम असेल तर मेधा कुलकर्णी ताई इकडे काय करतायत? पोलिसांकडून कायदेशीर परवानगी घेऊन कार्यक्रमाला सुरुवात झाली होती. पोलिसांनी सुद्धा कार्यक्रमाचं कौतुक केलं होतं. पण गेले 4 दिवस मॅडमना कार्यक्रमाचा त्रास झाला नाही आणि MIT यंगस्टरच्या कार्यक्रमामुळेच अचानक नागरिकांना आणि ताईंना त्रास झाला असं ताई म्हणतात. <laughs> आम्ही नाही. तुम्हीच ऐका नागरिक काय म्हणाले. ताई स्वतः म्हणतात, मला नको, पोलिसांना सांगा. मग ताई, जर पोलिसांनाच सांगायचं असेल तर इथे आपण स्टंट शो करायला आलायत का? हे आम्ही नाही, नागरिकच म्हणतायत. ऐका. लोकांच्या प्रतिक्रिया तुम्हीच ऐका.
हिंदू ऐकून घेतात आमचे, म्हणून
हिंदू म्हणण्यापेक्षा ना मराठी माणूस ऐकून घेतात.
तिला चालत नाही मराठी माणूस.
जेव्हा दहीहंडी असतं तेव्हा पाठवताय. गणपतीतलं सांगते मी, फक्त तुमच्या विरोधात, ह्याच्या विरोधात नाहीये मी, डीजेच्या विरोधात आहे.
ताई म्हणतात, गणपती, दहीहंडी, नवरात्रीच्या विरोधात नाही, फक्त साऊंडच्या विरोधात आहे. पण बाकीच्या सणांच्या दिवशी ताईंना साऊंडचा आवाज येत नाही, नागरिकांच्या तक्रारी येत नाहीत. फक्त हिंदू सणांच्या दिवशीच ताईंना जाग येते. हे नागरिकांच्या संतापजनक प्रतिक्रिया आहेत. शेवटी एवढं, परमिशनचा कागद हरला म्हणजेच कायदा हरला. कायदा हरला, पोलीस हरले, पण राजकारणी मात्र जिंकले.